नमस्कार मंडळी, मी ajita. मंडळी, काल दिनांक 17 मार्च रोजी संध्याकाळी मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून भगवती मंदिराच्या पायथ्याशी असणाऱ्या शिवसृष्टी भाग 2 याचा लोकार्पण सोहळा माननीय मंत्री महोदय अजितदादा पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. मंडळी, आपल्या रत्नागिरीच्या सौंदर्यामध्ये अजून एक भर पडली. आपले मंत्री महोदय उदय सामंत यांच्या संकल्पनेमधून हा प्रोजेक्ट उदयाला आला. रत्नागिरी नगर परिषदतर्फे हे काम काढण्यात आलं आणि रत्नागिरीचे वीरेंद्र वणजू यांनी याचे कन्स्ट्रक्शनचे काम पाहिलं. जेजे स्कूल ऑफ आर्ट मुंबई येथून सर्व शिल्प आणण्यात आली. मंडळी, कान्होजी आंग्रे आणि तानाजी मालुसरे यांचेही पुतळे इथे उभारण्यात आले आहेत. मंडळी, ही शिवसृष्टी कोकणातील सर्वात मोठी शिवसृष्टी आहे आणि येथील शिवाजी महाराजांचा पुतळा हा देशातील पहिला पुतळा आहे. दिमाखदार राजे पाहताना मन खूप भरून येतं. प्रत्येक पालकाने आपल्या मुलांना ही शिवसृष्टी अवश्य दाखवायला हवी. इतिहास आपण पुस्तकामध्ये वाचतो, पण प्रत्यक्ष पाहताना मुलांना अजून जास्त समजेल. या वयातच त्यांना छान बाळकडू मिळेल, देशाबद्दलचा भक्तिभाव वाढेल.
आठवत असेल की विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आपण केलं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसृष्टीचा दुसरा टप्पा हा पूर्ण झालेला नव्हता आणि त्याचा लोकार्पण सोहळा आज अजितदादांच्या हस्ते होतोय.
कोकण पर्यटन विकासासाठी या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आपले मंत्री महोदय सामंत साहेब यांच्याकडून उत्तरोत्तर अशीच प्रगती व्हावी ही भैरीचरणी प्रार्थना. मंडळी, आपली नगर परिषद रत्नागिरीतील अशा गोष्टींची छान जतन जपणूक करते, स्वच्छता वेळोवेळी ठेवत असते. पण तरीही अशा ठिकाणी गेल्यावर आपण जनतेने सुद्धा काळजीपूर्वक वागायला हवं. प्रत्येक गोष्टीची अगदी स्वतःचं असल्यासारखी काळजी घेतली पाहिजे, बरोबर? मंडळी, तिथीनुसार काल शिवाजी महाराजांची जयंती होती. कालच्या या सोहळ्याचे हे सर्व सोनेरी क्षण माझा लेक यश मलुष्टे याने टिपले आहेत. आपली ही शिवसृष्टी आपण सर्वजण पाहालच आणि आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांना सुद्धा अभिमानाने दाखवाल याची खात्री आहे. Thank you, thank you so much.